जय किसान मित्रांनो, नणंद ते धानोरा रोड गेल्या 13 वर्ष झालं कच्चं काम करून सोडून दिलेले आहे. इथे झाडं झुडपे खड्डे भरपूर झालेले आहेत. आम्ही कितीही आमदार खासदार यांना भरपूर अर्ज केलं, पण त्यांनी काही ह्याचं काही मनावर घेतले नाहीत. मग तसंच इथल्या शेतकऱ्याच्या वतीनं आणि आमचे गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि बळवंत तात्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक शेतकऱ्याकडून वर्गणी गोळा करून आणि हे झाडे झुडपे काढण्याचं मार्गदर्शन चालू आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. तर मला काय वाटतं, सरकार ही झोपी गेलेलं आहे. शेतकऱ्याची वेदना काय आहे काय नाही ह्याच्याकडे काही लक्ष देत नाही. तर मला असं वाटतं की शेतकऱ्याच्या मागे असं कोणी नाही. तर माझे बळवंत तात्या यांनी स्वतः लक्ष देऊन थांबलेले आहेत. आणि बघा मागे जाळवण किती आहे. 6 किलोमीटर म्हणजे नणंद ते धानोरा हा 6 किलोमीटर शिव भरतोय, तिथपर्यंत अशीच जाळी आहे. येणाऱ्या शेतकऱ्याला डोळ्याला फाटे लाग, कुठं माल आणताना अडचण हो, असं बऱ्याचशा अडचणी येऊ लागल्या आता. त्याच्यामुळं तात्याच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे. आणि तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचा जाणता राजा एकच झाले, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. असा ह्या निलंग्या तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजासारखा असा आमदार खासदार कोणी आला तर शेतकऱ्याचं बरं होईल असं मला वाटतंय. पण शेतकरी ही वल्ल आहे, पण ह्या सरकारमुळं वल्ल पण आम्हाला जाळून टाकलेले आहेत. पण हे असे रोडं फिडं 13 वर्ष झाले इकडे बघण्यात ना काय नाही. त्याच्यासाठी म्हणतो बाबा, आमदार खासदारांना सांगतो की ह्याची दक्षता घ्यावी. शेतकरी हे काम चालू आहे बघा, इथपर्यंत काम चालू झालेलं आहे. आता आता माझ्या मते अर्धा किलोमीटर झालं आहे, अजून 5.5 किलोमीटर काम बाकी आहे.
राहिलेल्या लोकांनी वर्गणी.
तर प्रत्येक शेतकऱ्याने ताताच्या मार्गदर्शनाखाली 5-5 हजार रुपये वर्गणी गोळा करून ही काम चालू केले आहेत. ही काम सरकारचं आहे, पण सरकार आतापर्यंत ह्याच्याकडे लक्ष देत नाही आणि शेतकऱ्याला एवढ्या अडचणीतून जावं लागलेलं आहे. बाबा, ह्या येत्या निवडणुकीला कोणताही आमदार खासदार येवो, ह्या नंदातल्या लोकांनी त्या आमदार खासदारला मतदानच टाकायचं नाही, तुम्हाला सांगतो.
तात्या, माझं म्हणणं बरोबर आहे का नाही?
राहिलेल्या लोकांनी वर्गणी.
हा, राहिलेल्या लोकांनी नणंद गावातल्या वर्गणी गोळा करावी अजून आणि पद्धतशीर छानपैकी असं काम करू. तुम्हाला बी येताना भविष्यात अडचण होणार नाही, हिच्चुकाट्याचं भीड राहणार नाही. प्रत्येक गावात अशा अडचणी आहेत, पण सरकार त्याच्यावर दुर्लक्ष करतं आहे. एक बार निवडून दिलं की शेतकऱ्याची काय अडचण आहे हे बघण्यासाठी कोणताही आमदार खासदार येत नाही. जय जवान जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.